आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
पाण्यासाठी जीव धोक्यात, हेंद्र्यापाडा येथील महिलांची डोंगर दऱ्यातून जीवघेणी वणवण. जलजीवन मिशन फक्त कागदोपत्रीच? पाणी आहे तिथे जीवन आहे असं म्हटलं जातं. मात्र नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील बिलगाव हेंद्र्यापाडा येथील परिस्थिती पाहता ही म्हण खरी की खोटी याचा विचार करावा लागतोय. आजही या आदिवासी पाड्यातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी डोंगर दऱ्यातून जीवावर उदार होऊन प्रवास करावा लागत आहे. त्यातही गर्भवती महिलांची अवस्था अतिशय हाल अपेष्टांची आहे. या दुर्दैवी परिस्थितीवर आवाज उठवत बिरसा फायटर्स संघटनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांना जलजीवन मिशन अंतर्गत त्वरित पाणी पुरवठ्याची मागणी करणारे निवेदन दिले आहे. हेंद्रापाडा येथे सुमारे 130 लोकसंख्या असूनही आजवर जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा झालेला नाही. डोंगर रस्त्यावरून पाणी आणताना हंडा अर्धा रस्त्यातच रिकामा होतो आणि एवढ्या त्रासानेही घरात पोहोचतं फक्त अर्धा हंडा पाणी. हर घर नलचा गजर सुरू असतानाही ही योजना केवळ कागदावरच अंमलात आली आहे, असं या पाड्यातील महिलांचे म्हणणे आहे. पाण्याची उपलब्धता केवळ माणसांसाठीच नव्हे तर जनावरांसाठीही आवश्यक असल्याने यावर तातडीने उपाययोजना होणे आवश्यक आहे. प्रशासनाने तात्काळ पाणी पुरवठा सुरू करून जलजीवन मिशनचा खरा लाभ या दुर्गम भागातील नागरिकांपर्यंत पोहोचवावा. THAM MAT MARATHI NEWSसाठी वेदांत पाटील, नंदुरबार.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.